पुणे नाशिक महामार्गावर खेडवरून मंचरकडे जात असलेल्या दुचाकीला चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिली असून या अपघातात रत्नाकर मारुती वाळुंज वय वर्ष 55 राहणार पिंपरी बुद्रुक तालुका खेड हे मयत झाले असून त्यांच्याबरोबर असलेले भगवान बाबुराव रिठे हे गंभीर जखमी झाले आहे. त्यांच्यावर चाकण येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत विकास वाळुंज यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी विकास वाळुंज यांचे वडील रत्नाकर वाळुंज व फिर्यादीच्या बहिणीचे सासरे भगवान बाबुराव रिठे हे दोघेजण दिनांक 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजल्याचे दरम्यान मंचर येथे पाहुण्यांकडे अंत्यविधी कार्यक्रमासाठी दुचाकीवर जात असताना भोरवाडी गावच्या हद्दीत शिवनेरी हॉटेलजवळ मागून येणाऱ्या चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघातास कारणीभूत असलेला चारचाकी वाहनचालक घटनास्थळावरून पळून गेला आहे. या अपघातात रत्नाकर वाळुंज यांचा मृत्यू झाला असून भगवान रिठे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर चाकण येथील युनिकेअर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. रत्नाकर वाळुंज याचे मृत्यूस व भगवान रिठे यांचे गंभीर दुखापतीस आणि मोटारसायकलचे नुकसानीस कारणीभूत म्हणून अज्ञात चारचाकी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मंचर पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.